नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. हा व्हिडिओ अतिशय घाईघाईत करत आहे, वेळ कमी आहे. जेवढे भक्त ऐकतील त्यांनी तर ऐकावाच आणि आपल्या जवळच्या नातेवाईक, मित्र, हितचिंतक आणि जे श्रीपादांचे भक्त आहेत, तुम्ही जर पिठापूर कुरवपूरला जाऊन आला असताल, त्यांचे तुमच्याकडे मोबाईल नंबर असतील तर हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करा. त्याचं कारणसुद्धा महत्त्वाचं आहे, कारण या अगोदर मी एक व्हिडिओ केला, उपासना सांगितली, असंख्य भाविकांना ती उपासना आवडली. पण आत्ता थोड्या वेळापूर्वी मला कुरवपूरहून एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला. त्यांचा माझा परिचय नाही. कदाचित भविष्यात जेव्हा मी कुरवपूरला जाईल तेव्हा त्यांची माझी भेट पण होईल. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही <clears throat> उद्या कुरवपूरला येणार आहात का, म्हणजे गुरुद्वादशीला. हा व्हिडिओ मी 17 तारखेला करत आहे. साधारण 10, 10:30 वाजलेले आहेत. तर मी त्यांना नाही म्हणून सांगितलं. लगेच त्यांनी मला दुसरा प्रश्न केला की उद्या तुम्ही श्रीपादांना काय प्रसाद करणार आहात. योगायोगाने आमच्या मिसेस माझ्याजवळच बसलेल्या होत्या. त्यांनी सांगितलं की हलवा करणार आहे. आणि मी त्या व्यक्तीला सांगितलं की आम्ही हलवा म्हणजे शिऱ्याचा प्रसाद करणार आहे. त्या भाविकाला खूप आनंद झाला. म्हणला, मला तुम्हाला हेच सांगायचं होतं, कारण तुम्ही जो व्हिडिओ केला तर तो हजारो भाविकांपर्यंत पोहोचेल आणि अनेक जण हलवा म्हणजे शिऱ्याचा प्रसाद उद्या श्रीपाद वल्लभांना दाखवतील. काय अघटित घटना घडतात, माझ्या डोक्यात ही कल्पना नव्हती. परंतु श्रीपाद श्रीवल्लभांना हलवा आवडतो. हलवा ह्याचा अर्थच शिरा. तर योगायोगाने दिवाळी सुरू आहे, अनेकांना वेळ मिळेल न मिळेल सांगता येत नाही, परंतु उद्या आवर्जून हा प्रसाद का करावा, शिरा थोडा एक वाटीभर शिरा केला आणि जर तो श्रीपादांना प्रसाद म्हणून दाखवला तर त्याचा फायदा असा होणार आहे की उद्या श्रीपाद श्रीवल्लभ साधारण 12, 12:30च्या दरम्यान कुरवपूरला कृष्णा नदीमध्ये गुप्त झाले. त्याच्या अगोदर जर आपण त्यांना तो प्रसाद दिला तर अनेक भगिनींच्या स्वहाताने केलेला प्रसाद ते खातील, संतुष्ट होतील. आणि आपल्याला कल्पना आहे, आपण देवाला दाखवलेला प्रसाद कधीही वाया जात नाही. आणि श्रीपाद वल्लभ तर उदंड हाताने आपल्याला प्रसाद रूपाने आपण जे जे कर्तव्य आणि कर्म करतो ते आपल्याला परत करतात. एक चांगली संधी आहे. थोडं सांगायला उशीर झाला आहे, पण क्षमस्व, पण जे आहे ते सांगायलाच पाहिजे. तर उद्या भगिनींनी श्रीपाद श्रीवल्लभांना शिऱ्याचा प्रसाद दाखवावा. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट मला बऱ्याच जणांनी विचारली होती, त्याचबरोबर या कॉमेंट्समध्ये पण आहे की नक्की कोणता अध्याय वाचायचा. मी जेव्हा व्हिडिओ करतो ते अत्यंत काळजीपूर्वक करतो. आत्तापर्यंत 970 का 75 माझ्याकडून व्हिडिओ झाले. शक्यतो मी चुकीची माहिती देत नाही आणि चूक होऊ देत नाही. माझे व्हिडिओ कोणी गडबड ऐकतात, काहीही प्रतिक्रिया करतात, जसं काय माझ्यापेक्षा ते ज्ञानी. माझी 50 वर्षाची सेवा आहे. मी सांगल ते अत्यंत प्रामाणिकपणे सांगल, खोटं तर नाहीच नाही. तर मी सांगितले गुरुचरित्राचा 9वा अध्याय वाचा. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथातील नव्हे, गुरुचरित्र वेगळं आहे, ते गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांचं आहे, परंतु त्यात पहिले 10 अध्याय हे श्रीपाद श्री वल्लभांबद्दल आहेत आणि त्याच्यानंतर 11व्या अध्यायापासून गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांची माहिती त्यात उपलब्ध आहे. आता हा 9वा अध्याय का वाचायचा की ते जी घटना घडली आहे त्या परीट रविदास, त्याला महाराजांनी आशीर्वाद दिला आणि त्याच्यानंतर महाराज त्या कृष्णा नदीमध्ये गुप्त झाले. म्हणून गुरुचरित्र ग्रंथातील 9वा अध्याय वाचावा. 52 ओव्या आहेत, 20, 22, 25 मिनिटं लागतील. आणि 27 नोव्हेंबरला जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूरून कुरवपूरला निघाले तो अध्याय जसं महाराज मला सुचवतील, अजून ग्रंथ वाचला नाही मी अलीकडच्या काळात, तर मी तो पुन्हा एकदा वाचायला प्रारंभ करणार आहे, त्यातली माहिती घेतो. आणि 27 नोव्हेंबरला कोणती सेवा करायची ते मी पिठापूरला साधारण 24 नोव्हेंबरला मी पोचेल तिथं, त्यावेळी गुरुजींबरोबर बोलेल. दरम्यान त्याच्या अगोदर जर मला काही कल्पना सुचली तर ती सेवा मात्र मी नंतर सांगेल. उद्या गुरुचरित्र अध्याय नंबर 9, 52 ओव्या आहेत, तो आपण वाचावा. त्याचबरोबर वेळ मिळाल्यास 108 वेळा श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हा जप करावा, डोळे उघडे ठेवून श्रीपादांच्या समोर बसून. आणि तिसरं, महिला भगिनींनी शिऱ्याचा प्रसाद करावा, म्हणजेच हलवा करावा, आपण खावा, आजूबाजूच्या आपल्या सदस्यांना द्यावा. कारण शिरा ज्या अर्थी श्रीपादांना आवडत होता, तर आयुर्वेदामध्ये सांगितलं घी शक्कर रवा म्हणजे शिरा, सब दर्द का दवा. उद्या जेव्हा तुम्ही शिरा प्रसाद रूपाने खाताल आणि ज्या ज्यावेळी तुम्ही श्रीपादांना प्रसाद दाखवायची इच्छा होईल, बाजारातलं काहीही विकत इथून पुढे आणून देऊ नका. हे पेढे वगैरे सगळे जे गोड पदार्थ आहेत सगळे बनावट आहेत आणि तुमच्या हाताने केलेलं श्रीपादांना आवडेल आणि ते स्वीकारतील. बाजारातलं अन्न म्हणजे आपण आळशी, आपण पैसेवाले आणि आपण देवावर प्रेम करत नाही असं जाणवतं. तुम्हाला जेव्हा जेव्हा श्रीपादांना काही प्रसाद दाखवायचा असेल, तुमच्या हाताने काहीही करा, त्यातल्या त्यात हा शिरा म्हणजे हलवा करा, श्रीपादांना दाखवा. श्रीपाद भगिनींच्या हाताने प्रेमाने केलेला प्रसाद भक्षण करतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. उद्या श्रीपाद श्री वल्लभ कुरवपूरला गुप्त होत आहेत. आपण सकाळी प्रार्थना करू, त्यांना प्रसाद दाखवू, आपण संतुष्ट होऊ, कारण आपल्या हाताने आपण त्यांना काहीतरी देतोय. आणि श्रीपाद श्री वल्लभ जाता जाता तुमचा प्रसाद स्वीकारतील आणि भावी आयुष्यात तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद लाभेल, एवढं मात्र मी खात्रीपूर्वी सांगतो. ज्या व्यक्तीने मला फोन केला त्याची माझी ओळख नाही, परंतु आता ते मला म्हटले, तुम्ही जेव्हा कुरवपूरला येताल तेव्हा मला माहिती मिळेल आणि मी तुम्हाला भेटायला येतो. पण ते माझ्याबरोबर जवळजवळ अर्धा तास वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारत होते. त्यांनी ज्या दोन चार गोष्टी सांगितल्या आहेत त्या मी भाविकांना यथावकाश व्हिडिओमध्ये सांगेल. म्हणजे जे आत्तापर्यंत कुरवपूरला जाऊन आले ते किती महाचुका करतात त्या व्यक्तीने मला जाणवलं. कदाचित श्रीपादांनी त्यांना बुद्धी दिली असेल, माझ्यापेक्षा ते श्रेष्ठ आहेत. त्यांची तळमळ मला जाणवली. अतिशय गरीब आहेत ते, बोलण्यावरून मला जाणवलं. आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या दरबारात येऊन लोक कसं वागतात, श्रीपाद श्रीवल्लभांचा आशीर्वाद प्राप्त करून घेत नाहीत आणि तिथं काय काय चुका करतात, काही काही चुका केलेल्या आहेत त्या नवीन जाणाऱ्या भक्तांनी करू नये. कदाचित श्रीपादांची इच्छा असेल की येणाऱ्या भक्तांनी सावध राहावं आणि माझी उपासना करून कोणत्या प्रकारे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत, हे त्यांनी जे मला सांगितलं ते मी वेगळ्या व्हिडिओतून सांगेल. यथावकाश लवकरात लवकर करण्याचा मी प्रयत्न करतो. आज एवढंच. नमस्कार.